लागतं आणि ते लोन एका ठराविक पद्धतीने बँकांच्याच स्टाईलवरती आपण असं म्हणूया, त्याच पद्धतीने पतपेढ्या पण त्याच पद्धतीने काम करतात आणि तशा पद्धतीने वित्तपुरवठा करतात. परंतु आपण जर आर्थिकदृष्ट्या निम्न स्तरातली जर लोकं पाहिली तर त्यांच्याकडे बँकेला दाखवण्यासारखं क्रेडिट काहीच नसतं. ना स्वतःच्या जागा असतात कित्येक वेळेला, ना स्वतःची काही कुठली प्रॉपर्टी आहे, ना दागिने आहेत, ना काहीच ठेवू शकत नाही. मग अशा लोकांना जर खरोखर त्यांना जर उद्योजकता त्यांच्या अंगात असेल तर त्यांनी काय करायचं? तर एक्झॅक्टली अशाच प्रकारचा एक्सपेरिमेंट हा 1970 साली मोहम्मद युनुस या गृहस्थाने चालू केला बांगलादेशमध्ये. आणि बांगलादेशमध्ये त्यावेळेला आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर ज्यावेळेला 1971चं युद्ध झालं, 71-72, आणि त्याच्यानंतर आपण बांगलादेश स्वतंत्र केला, इंदिराजींनी त्यावेळेला त्यांना मदत केलेली होती म्हणजे आपल्या भारत देशाने. आणि त्याच्यानंतर तिथे तुमचे ज्यावेळेला पंतप्रधान बांगलादेशचे होते ते पंतप्रधान बांगलादेशचे अतिशय घनिष्ठ मित्र या मोहम्मद युनुस यांचे होते. आणि मोहम्मद युनुसने हे प्रथम संकल्पना मांडली की ग्रामीण भागातल्या आपण महिलांना ज्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत तर त्यांना आपण वित्तपुरवठा करून जर त्यांना काही लघु उद्योजक म्हणून त्यांना आपण पुढे आणलं किंवा त्यांची सुरुवात केली तर ह्याचा फायदा ओव्हरऑल बांगलादेशच्या त्या सगळ्या लोकांना होईल. आणि त्या पद्धतीने त्यांनी 1976 साली प्रथम हा कन्सेप्ट तिथे राबवला. तो संपूर्ण जगात प्रसिद्ध झाला, ते म्हणजे ग्रामीण बँक. आणि तो मोहम्मद युनुस आणि ग्रामीण बँक यांचं एक अतूट नातं तिथे निर्माण झालं. 2006 साली ह्याच मोहम्मद युनुसना नोबेल प्राईजने गौरवण्यात आलं. आणि त्याच्यानंतर साधारणपणे 2008च्या सुमारास, 7-8च्या सुमारामध्ये ज्यावेळेला मुंबईत आलेले होते त्याला एक छोटीशी परिषद आपण असं म्हणूया मोहम्मद युनुस आणि त्यांच्या सगळ्या ओळखीच्या सगळ्या वेगवेगळ्या NGOs करता म्हणून आमची भरवली होती. त्याला उपस्थित राहण्याचा मला योग आला होता. नेहरू सेंटरला ही परिषद होती. तर त्यावेळेला मी मोहम्मद युनुसना एक प्रत्येकाला काही एक दोन प्रश्न विचारायची परमिशन होती. त्याच्यामध्ये मी एक त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही आतापर्यंत जे आम्हाला लोन दिलं नाही, 99% हे महिलांनी सगळ्यांनी रिटर्न केलेलं आहे. आणि तोच आम्हाला अनुभव इथे पण आला. या 1156 महिलांना जे आम्ही दिलेलं आहे त्याच्यात एकही थकबाकीदार नाही, सगळ्या महिला. मी म्हटलं असं का? पुरुष 2006 साली ह्याच मोहम्मद युनुसना नोबेल प्राईजने गौरवण्यात आलं. आणि त्याच्यानंतर साधारणपणे 2008च्या सुमारास, 7-8च्या सुमारामध्ये ज्यावेळेला मुंबईत आलेले होते त्याला एक छोटीशी परिषद आपण असं म्हणूया मोहम्मद युनुस आणि त्यांच्या सगळ्या ओळखीच्या सगळ्या वेगवेगळ्या NGOs करता म्हणून आमची भरवली होती. त्याला उपस्थित राहण्याचा मला योग आला होता. नेहरू सेंटरला मॅक्झिमम आणि ते इतर चंगीभंगी पैसे उडवायला लागतात. पण महिला जी असते तिचं प्रायोरिटी आपलं कुटुंब आहे आणि त्याच्यामुळे ती कुटुंबाचं शिक्षण, कुटुंबाचं आरोग्य, कुटुंबाची आर्थिक स्थिती कशी सुधारेल या दृष्टीनेच प्रयत्न करते. आणि म्हणून महिला त्याच्यातला एकन एक पैसा इन्व्हेस्ट करते, परत जमा झालेला रिइन्व्हेस्ट पोचलो की 100% रिटर्न, आणि त्यांनी परत आपापले उद्योग वाढवलेले आहेत. आता प्रश्न असा येतो आज सकाळी रोटरीच्या माध्यमातून आम्ही एक जॉब फेअर केला आणि त्या जॉब फेअरला जवळजवळ 1,500 1,7500 विद्यार्थ्यांनी आणि इतर लोकांनी उपस्थिती लावली. 30 कंपन्या होत्या तिथे. तर ह्या जॉब फेअरमध्ये पण म्हणून त्यांना आपण पुढे आणलं किंवा त्याची सुरुवात केली तर ह्याचा फायदा ओव्हरऑल बांगलादेशच्या त्या सगळ्या लोकांना होईल. आणि त्या पद्धतीने त्यांनी 1976 साली प्रथम हा कन्सेप्ट तिथे राबवला. तो संपूर्ण जगात प्रसिद्ध झाला, ते म्हणजे ग्रामीण बँक.